नमस्कार, मी मधुरा टोणगांवकर. मी आणि माझे मिस्टर आम्ही निगडीहून प्रकृतीमध्ये ट्रीटमेंट कम फिटनेससाठी म्हणून इथे आलो. मागचे 5-6 दिवस आम्ही इथे आहोत. तर आम्हाला अतिशय उत्कृष्ट अनुभव आलेला आहे. राहण्याची सोय उत्तम, जेवण खाण पथ्याप्रमाणे आणि अतिशय सात्विक जेवण इथं मिळतं. आणि थेरपिस्ट जे आहेत सगळ्या त्या अतिशय कुशल आहेत आणि खूप छान हसत खेळत त्या सगळ्या थेरपीज देत असतात. कुठेही चिडचिड, वैताग कुठेही जाणवला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की सरांचं जे हे आहे, तत्व आहे की जन्मतारखेनुसार ट्रीटमेंट द्यायची, हे मला खूप भावलं. पण इथे यायला मला बराच उशीर झाला की 18 मार्च 2025ला 25 वर्ष होत असली तरी सुद्धा मी मात्र आत्ताच इथे प्रकृतीला जॉईन झाले. पण मला त्याचा अतिशय आनंद आहे आणि आम्हाला दोघांनाही त्याचा खूप फायदा झालेला आहे.